shrewswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस, मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आणि योगायोगाने आज वर्षातला शेवटचा गुरुपुष्यमृत योग सुद्धा आलेला आहे. तर बघा, मार्गशीर्ष महिन्याला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप पवित्र मानलं जातं, कारण या महिन्यामध्ये आपण दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत मनोभावे करत असतो. भागवतगीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा सर्वश्रेष्ठ महिना मानला जातो आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये आलेल्या या गुरुवारी गुरुपुष्यमृत योग जर आला तर या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची मनोभावे सेवा उपासना केली जाते. या दिवशी कोणत्या सेवा आणि उपाय तुम्हाला करायचे आहेत याविषयीची संपूर्ण माहिती मी आधीच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघू शकता. गुरुपुष्यमृत योग हा आज रात्री उशिरा एक वाजून पाच मिनिटांनी सुरू होणार आहे. तो उद्या पहाटे सहा वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. पुष्य नक्षत्र जर गुरुवारी आलं तर गुरुपुष्यमृत योग तयार होतो. हा अतिशय दुर्मिळ योग असतो आणि वर्षातला हा शेवटचा गुरुपुष्यमृत योग आहे. या योगावरती करण्यासाठीचा एक अतिशय प्रभावी असा उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामुळे आपल्या घरामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरावरती अखंड लक्ष्मीची कृपा राहील एवढा हा प्रभावी उपाय आहे. तर या उपायाची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशनलाही क्लिक करा, त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर या उपायासाठी आपल्याला अकरा वेलची घ्यायच्या आहेत. वेलची ह्या चांगल्या पाहून घ्यायच्या आहेत, किडलेल्या, तुटलेल्या, फुटलेल्या वेलची घ्यायच्या नाहीत. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये वेलचीचे अनेक उपाय सांगितले आहेत. हे उपाय आपण जर केले तर आपल्याला अनेक अडचणीमधून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो. तर बघा, आपण सर्वजण अन्न, वस्त्र, निवारा या तीन मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी कष्ट आणि मेहनत घेत असतो. पण बऱ्याचदा असं होतं की खूप कष्ट करून मेहनत करूनही मूलभूत गरजा भागवण्याइतका सुद्धा आपल्या घरामध्ये पैसा येत नाही किंवा पैसा जर आला तर तो घरामध्ये टिकत नाही. मग तो कोणत्या ना कोणत्या मार्गातून घराबाहेर पडतो. जसं की विनाकारण मागे लागलेली आजारपणं असतील, घरामध्ये विनाकारण होणारे अनावश्यक असे खर्च असतील आणि यामुळे महिना अखेरीस आपल्या घरामध्ये पैशाची चणचण राहते आणि आपल्या घरावरती कर्जाचा डोंगर हा वाढत जातो. अशा वेळेस कोणतीही व्यक्ती हताश होत असते आणि आपल्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी जोही पैसा किंवा जेही मोबदला आपल्या घरामध्ये येतो तो धनाशी संबंधित असतो. हे धन मिळवण्यासाठीच प्रत्येक मनुष्य कष्ट मेहनत घेत असतो, पण त्याच्या अडचणी दूर होत नसतात. पण आपल्या शास्त्रामध्ये त्याच्या अडचणीसाठी काही उपाय देखील सांगितलेले आहेत. हे उपाय जर आपण काही विशिष्ट तिथींवरती, काही शुभ तिथींवरती केले तर आपल्याला त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो.
म्हणूनच हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय जो आहे तो देवी लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी करायचा आहे. तर बघा, खड्या मसाल्यांमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो. खड्या मसाल्यांच्या वासामुळे देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. म्हणूनच आपल्याला ह्या अकरा वेलचीचा उपाय करायचा आहे. तर सांगितल्याप्रमाणे अकरा वेलची या उपायासाठी आपल्याला घ्यायच्या आहेत आणि हा उपाय आपल्याला देवघरासमोर करायचा आहे. गुरुवारचं महालक्ष्मीचं व्रत जर तुम्ही करत असाल तर महालक्ष्मीच्या व्रताच्या मांडणीसमोर सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. दिवसभरामध्ये तसं कधीही करू शकता, पण दिवे लागण्याच्या वेळेस केला तर त्याचे जास्त शुभ परिणाम तुम्हाला बघायला मिळतील. तर बघा, या उपायासाठी तुम्हाला तिथे एक आसन घ्यायचं आहे. आसनावरती बसायचं. आपल्याला अकरा वेलची घ्यायच्या आहेत, त्यासाठी दोन प्लेट घ्यायच्या. एका प्लेटमध्ये ह्या अकरा वेलची टाकायच्या आहेत आणि आता एक एक करून या वेलचीला आपल्याला अभिमंत्रित करायचं. पहिली वेलची घ्यायची आहे आणि ती वेलची उजव्या हातामध्ये पकडायची. एक वेळा तुम्हाला कनकधारा स्तोत्राचं पठण करून या वेलचीला अभिमंत्रित करायचं आहे. ही वेलची अभिमंत्रित केल्यानंतर दुसऱ्या प्लेटमध्ये ती वेलची टाकायची आहे. उरलेल्या सर्व वेलची ज्या आहेत त्या अशाच प्रकारे एक एक करून कनकधारा स्तोत्राचं पठण करून अभिमंत्रित करून दुसऱ्या प्लेटमध्ये टाकायच्या आहेत. अकरा वेळा तुम्हाला कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. तुम्हाला असं वाटेल की कनकधारा स्तोत्राचं अकरा वेळा पठण करण्यासाठी किती वेळ लागेल, तर बघा, अगदी दहा मिनिटाची ही सेवा आहे. या दहा मिनिटाच्या सेवेमध्ये तुम्हाला एक एक वेलचीला अभिमंत्रित करायचं आहे. कनकधारा स्तोत्र हे अतिशय चमत्कारिक, देवी लक्ष्मीला प्रिय असलेलं स्तोत्र आहे. गुरुपुष्यमृत योगावरती ही सेवा केल्यामुळे देवी लक्ष्मीचे अखंड आशीर्वाद आपल्याला लाभतात, त्यांची कृपादृष्टी आपल्या घरावरती राहते. देवी लक्ष्मी ही धनाची देवता आहे, त्यामुळे या कनकधारा स्तोत्राचं पठण जर आपण नियमितपणे आपल्या सेवेमध्ये केलं तर त्याचे निश्चित आपल्याला लाभ होतात. पण काही विशिष्ट तिथींवरती जर आपण हे उपाय केले तर आपल्याला कितीतरी पटीने त्याचं फळ मिळत असतं. तर बघा, कनकधारा स्तोत्रामागे एक कथा सुद्धा आहे. देवी लक्ष्मीचं यामागे एक मोठं महात्म्य आहे. ही कथा मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर नाही करू शकत, व्हिडिओ खूप मोठा होईल. पुढे एखाद्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत निश्चितपणे मी तो कनकधारा स्तोत्राचं कथा किंवा महात्म्य जे आहे ते शेअर करेल. तर आज गुरुपुष्यमृत योग आहे आणि हा वर्षातला शेवटचा गुरुपुष्यमृत योग आहे. पुढे हा योग जो आहे तो आपल्याला कधी मिळेल सांगता येणार नाही, त्यामुळे आपल्याला ही सेवा जी आहे ती आज करायची आहे. तर अशा प्रकारे ह्या अकरा वेलचींना आपल्याला अभिमंत्रित केल्यानंतर देवी लक्ष्मीची जिथे आपण व्रताची मांडणी केलेली आहे तिथे आपल्याला देवी लक्ष्मीसमोर ह्या अकरा वेलची अर्पण करायच्या आहेत. दिवसभर त्या वेलची ज्या आहेत त्या आपल्याला तिथेच ठेवायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस आपण या पूजेची उत्तर पूजा करतो किंवा दुसऱ्या दिवशी आपण ज्यावेळेस देवपूजा करतो त्यावेळेस आपल्याला ह्या वेलची ज्या आहेत त्या उचलायच्या आहेत. त्याला मिक्सरमधून बारीक फिरून घ्यायचं आहे, त्याची पावडर तयार करायची आहे. आणि ही पावडर जी आहे ज्यावेळेस तुम्ही चहा घेता त्या चहामध्ये तुम्ही टाकू शकता. एखादा गोडाचा पदार्थ बनवला तर त्या गोडाच्या पदार्थामध्ये ही वेलचीचं पावडर वापरू शकता. बघा, अभिमंत्रित केलेल्या या वेलची आहेत, यामुळे तुमच्या घरामध्ये असलेलं दुःख दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या घरामध्ये देवी लक्ष्मी अखंड स्थिर निवास करेल, एवढा हा प्रभावी उपाय आहे.
त्यामुळे आज आलेल्या या गुरुपुष्यमृत योगावरती रात्री बारापर्यंत एकपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. आवर्जून आवर्जून करा आणि अनुभव नक्की शेअर करा. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.